नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील चना बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओची अपडेट तात्काळ मिळेल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती चिखली बुलढाणा या ठिकाणी अवघालेली तीनशे चाळीस क्विंटल जात आहे चापा हरभरा. जास्तीत दर पाच हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे पंचवीस रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती वाशी मानसिंग या ठिकाणी अवकालेली वीस क्विंटल, जास्तीत दर पाच हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती जळगाव अमळनेर या ठिकाणी अमळनेर जळगाव या ठिकाणी अवकालेली एक हजार क्विंटल, जास्तीत दर पाच हजार सहाशे एकावन्न रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती मलकापूर या ठिकाणी बघा अवकालेली आठशे पन्नास क्विंटल, जास्तीत दर पाच हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा.